ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दीड वर्षात अजितदादा मुख्यमंत्री होणार, राज्यातल्या बड्या नेत्याचं मोठं भाकीत. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदावर केलेल्या विधानाची राज्यभर चर्चा झाली होती. मलाही अनेक वर्षापासून मुख्यमंत्री व्हावं वाटतं, पण योग येत नाही, असं अजित पवार हसत हसत म्हणाले होते. दरम्यान नांदेडमधील मोठे नेते तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळणार असं भाकीत केलं. देवेंद्र फडणवीस भविष्यात दिल्लीत जाणार. नांदेडमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भास्करराव खतगावकर बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलं. विशेष म्हणजे सध्या मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे भविष्यात दिल्लीत जाणार आहेत, असंही भाकीत त्यांनी केलं. खतगावकर नेमकं काय म्हणाले? दादा, माझं भाकीत खरं होतं. मी अशोक चव्हाण यांना म्हटलं होतं तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, ते मुख्यमंत्री झाले. दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये राजकीय चर्चा होती. तिथे अशी चर्चा आहे की येत्या दीड वर्षात देवेंद्र फडणवीस दिल्लीला जातील आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हाल. अजित पवार यावरती नेमकं काय म्हणाले? काही दिवसांपूर्वी अजित पवार मुंबईतील एका कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी राज्यात महिलेला मुख्यमंत्रीपद मिळायला हवं अशा आशयाची भावना व्यक्त केली. तसेच मलाही अनेक वर्षापासून वाटत वाटतं की मुख्यमंत्री व्हावं, पण कुठे जमतंय असं अजित पवार म्हणाले. त्यांच्या या विधानावर राजकीय वर्तुळात अनेक प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. अजित पवार यांना मिळालेली होती थेट ऑफर. खतगावकर यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा होत आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदाविषयी विधान केल्यानंतरही अशाच वेगवेगळ्या चर्चा रंगल्या. विरोधकांनी तर त्यांना महाविकास आघाडीत येण्याची ऑफर दिली. अजितदादा जोपर्यंत भाजपसोबत आहेत तोपर्यंत त्यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा पूर्ण होऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीत यावं, त्यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा पूर्ण होईल, अशी थेट ऑफरच ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी दिली आहे.